सकाळ सकाळी मस्त सपन पडेल ताव ता उठून पाहतो ताव ता या कोणाच्या घरात येऊन राहिलोय. मग समजला काय मी आलो तो तलासरीला. तसे घराचे जान बाहेर पाहताव, घराचे बाहेरही कोणी दिसत नाही, तर म्हण गेलंय तरी कोठं. मग थोड्या वेळाने मित्र आलं. मित्र सांग तू सांग डुक्कर जे सांग लोळत होतास ताव तर सांग आम्ही सामान सांग आणायला जाईल. तर लोक लोक सांग तयारी बियारी सांग कर सांग, मग सांग आपल्याला सांग हिंडायला जायचं आहे. तर मी मग सेंट बीट मारून ठेवतो म्हण, मग म्हण जाव लगेच. बारीक पोर कसा तयारी करत तसा मीही तयारी करायला घेतली ते. तसे मेला सांगत काय बारीक पोराच्या आणि कोठं सांग तयारी करतो सांग, लोक लोक सांग आवर सांग. मग आम्ही सगळेजण सोंबाटे जसं लोक लोकर तयारी केली आणि मग निघालो आम्ही. तर इकडचा तलासरीचा तुम्ही जरा गाव पहा आणि तसे आमचा मित्रही पहा, सोंबाटे जसं आखं तयारी बियारी करून निघलंय सगळं. त्याच्या मागं लागून आनंदही पुढं पुढं जातोय. लोक लोकर हायवेवर निघलो ताव ता हायवे पाहतो ताव होडा भारी न तसे आमच्या इकडची आठवण आली. आमच्या तिकडे तर मेली खर्डी बिर्डी पडून राहिली. इकडे पाहा रस्ता बिस्ता कोडक भारी, आखा गाड्या सटासट चालवतात पटापट. बीचवर आलो तसे लोकाही भरपूर होती, तसे आम्ही पटापट निघलो हिरो जसं. मन पोरग्या बिरग्या मन पाहू कुड्याक आलाय. तर मन बीचवर तर भलत्या पोरग्या राहतात, पण आखी कपल्स जशी दिसत. आमच्यासाठी मन कोणी ठेवलाय का नाही काय माहित, बैला बिला होती ती तरी मन पाहून राहायला लागते. चला मित्रांनो, तुम्हाला मी जरा पाणी दाखवतो. यो नांगा पाणी कोडा खतरनाक आहे. इकडं तुम्ही इदेल का नाही मला सांगजा सव. या आपलं मित्र इकडं पहा काय करत आहे. त्यांना आता पोरग्या बिरग्या नाही ना पटवेल त्यांनी, नाही तर पोरग्या घेणे तर पण पोरग्या काय पटवेल नाही. ही नांगा शेरूची झाडा कोडीक भारी भारी ना, तुम्ही तर नांगेली नसा कधी. इकडे पोरग्या पहा हो, हळूच येत्यात हो. पोरग्या पहा, पोरग्या हळूच येत्यात हो. सांगजा नको हो कोणाला, गपचूप पहा.
कौन हैं ये लोग? कहाँ से आते हैं ये?
हाय मित्रांनो, बरे आहेत ना? मी आलेलो आहे उंबरगाव Beach. तुम्ही तर प्लॅन करत आहात, तुम्ही घरीच राहता, पण आमचा प्लॅन झालाय, म्हणजे झाला तर प्लॅन, तर आलो तो उंबरगाव बीचला. खूप मजा येते. तुम्हाला व्हिडिओ आवडत हवा ना तर फॉलो करून टाका आताच. आपले व्हिडिओ पण असेच असणार, मिनी व्लॉग पण असेच असणार. आपला यूट्यूब चॅनल पण आहे RAJ BHOYE VLOGS, तर यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया.